केळी घ्या केळी, पाणी संघर्ष समिती आक्रमक. वडूजमध्ये केळी वाटप करून अनोखे आंदोलन. माण तालुक्यातील आंधळी धरण परिसरामध्ये जिहे कटापूर योजनेच्या पाणीपूजनाचा कार्यक्रमाला खटाव तालुक्यातून गेलेल्या लोकांना खटाव तालुका पाणी संघर्ष समितीने केळी वाटप करून अनोखे आंदोलन केले. खटाव तालुक्यातील येरळा नदीला पाणी न सोडता ते पाणी हुकुमशाही पद्धतीने आंधळी धरणात नेऊन खटाव तालुक्यावर अन्याय केलाय अशी भावना लोकांमध्ये आहे. त्याविरोधात खटाव तालुका पाणी संघर्ष समितीने वडूज भागातून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेसाठी जाणाऱ्या लोकांना वडूजमध्ये केळी वाटप करून अनोखे आंदोलन केलं. हे आहेत पाणीपूजन कार्यक्रमाला जाणाऱ्या लोकांना केळी वाटप करताना समितीचे पदाधिकारी. आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा. माणदेश न्यूजसाठी वडूज प्रतिनिधी विक्रमसिंह काळे.
डॉक्टरच्या वार्डात
नेणार घेणार बोल साहेबांनी घेतलं.
नाश्ता केला नाही ते केळ आणि किती काय होय? ए अजून दे.
अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. खटाव तालुका एकजुटीचा, खटाव तालुका एकजुटीचा. अरे पाणी आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. घ्या केळ.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. घ्या केळं. हे केळं.
गाडी आली मागे.
माग आली गाडी. या. ए, या की घ्या केळं तिथलं. पाणी आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
पाणी आमच्या हक्काचं.